हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करते नवीनच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी बघा हे ब्लाऊज तुम्हाला नाही म्हणलं मला कटिंग करायचे आहे, तर हे दोन आणि ह्या कलरचे दोन ब्लाऊज मला कटिंग करायचे आहेत. त्याच्यानंतर ड्रेस पण वगैरे कटिंग करायला घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते मी कटोरी ब्लाऊज कसे कट करते ते. तर कटिंग तर करायचेच आहेत. आणि आता बघा स्वयंपाक वगैरे झाला आहे सगळा शॉपमधून आल्याच्या नंतर. तर हे दोन अस्तर मी आधी हातरून घेते आणि दाखवते तुम्हाला कशी कटिंग करते ती. तर इथे बघा हा ब्लाऊज ते घेतलेला आहे मी. तर ब्लाऊजवर माप घेऊन मी आधी अस्तर कटिंग करणार, नंतर हे कटिंग करणार. तर ह्या मापाचं ब्लाऊज आहे. तर त्यांनी मला सांगितलं थोडंसं फिट्ट होतं आणि उंची वाढवायची. तर ह्या ब्लाऊजचं काय करायचं, उंची वाढवून थोडं सैल ठेवायचं आहे. तर अगोदर काय करते मी, हा ब्लाऊज आहे ना असा हातरून घ्यायचा, असा हातरून घ्यायचा. त्याच्यानंतर याचे हुक वगैरे लावून घ्यायचे खूप छानपैकी असे. आपलं माप परफेक्ट असेल तर आपली ब्लाऊज कटिंग पण व्यवस्थित होते, ब्लाऊज पण स्टिचिंग कटिंग व्यवस्थित झाल्यामुळे स्टिचिंग पण व्यवस्थित होती आणि आपलं ब्लाऊज परफेक्ट शिवलं जाऊ शकतो. त्याच्यामुळं हे बघा असं नॉड वगैरे लावून असेल तर बांधून घ्यायची नॉड वगैरे. तर हे असं छानपैकी आपण हातरून घेतलेलं आहे. तर ह्याची बघा चेस्ट आधी मोजून घ्यायची. तर ह्याची चेस्ट किती आहे बघा, मग दाखवते मी चेस्ट किती आहे याची. तर याची चेस्ट आहे 16.5, हा 16.5. मग 16 दुने 32 आणि अर्धा अर्धा तर 33 इंच. म्हणजे आपण ह्याला 32ची कटोरी जरी कटिंग केली तरी चालते बघा, किंवा 34ची, पण 32ची घेऊया साधारणतः, म्हणजे हे कटोरी आपली एकदम परफेक्ट व्यवस्थित बसेल. तर त्या कलरचं हे अस्तर आहे मी आणलेलं, हे साईडला ठेवते बघा. तुम्हाला दाखवते मी किती कट केले ते. तर हे अस्तर असं अगोदर ठेवून घ्यायचं मस्तपैकी. आणि तर माझ्याकडे हे पॅटर्न आहेत ब्लाऊज कटिंगचे.
तर ही बघा ब्लाऊज पॅटर्नचं कटिंग आहे माझ्याकडे. तर ह्या पॅटर्नवरून हे 32 मापाचं आता आपलं मी हे कटिंग घेतलं आहे. तर पाठीचा भाग 32 मापाचा, कटोरी 32ची, स्लीव्स पण 32ची आणि कटोरीचा साईड भाग हा 32चा आणि हे क्रॉसपट्टी पण आपली 32ची आहे. तर आता त्यांनी आपल्याला उंची वाढवायला सांगितलेली आहे. तर उंची वाढवण्यासाठी आपल्याला याची उंची मोजून घ्यायची अगोदर पाठीमागची. तर ह्याची पाठीमागची उंची आहे 11.5 आहे. तर आपण साधारणतः 12.5 घेऊ, 1 इंच आपण एक्स्ट्रा वाढवून घेऊ. तर इथे बघा 12.5, खडू बघते बघा मी चॉक कुठं आहे का. तर एक मिनिट थांबा, मी खडू घेऊन येते. तर 12.5 ते 13 इंच घेऊया. तर हे पाठीचा भाग आहे ना आपला जो आपण घेतलाय तो असा ठेवून घ्यायचा व्यवस्थित. आणि आखून घ्यायचं बघा, छानपैकी आखून घ्यायचं, हे नाही करायचे. जसा शेप दिलेला आहे तसा शेप आपण पण याला देऊन घ्यायचा.
तर हा झाला आपला पाठीचा भाग. त्याच्यानंतर आपली कटोरी साईड भाग घ्यायचा. कटोरीचा साईड भाग आपण इथं ठेवायचा व्यवस्थित आणि कट करून घ्यायची, साईडने आखून घ्यायचं. त्याच्यानंतर ही आपली क्रॉसपट्टी. तर आपण इथं पाठीचा भाग वाढीला आहे थोडासा, त्याच्यामुळे आपण इथं क्रॉसपट्टी पण थोडीशी वाढवणार आहोत. आखून घ्यायची क्रॉसपट्टी पण. त्याच्यानंतर कटोरी ही आपली, तर कटोरी पण अशीच ठेवायची सेम, तर वाढून घ्यायची. याच्यात कसं असतं, सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या कटिंग असतात, सेम कटिंग कोणाचीच नाही राहत, त्याच्यामुळे. तर हे झालं आखून. त्याच्यानंतर स्लीव्ज. आता राहिलं काय आपलं स्लीव्ज. तर स्लीव्जची उंची किती आहे बघा, याची खूप छोटी आहे स्लीव्ज याची, आपल्याला पण तेवढीच ठेवायची मग. तर याची स्लीव्ज 2.5 आहे, आपण साधारणतः 3 ठेवू. कस्टमरने आपल्याकडे दुसरं ब्लाऊज दिलेलं आहे. तर 3 ठेवली बघा इथे, अर्धा इंच वाढवण्यासाठी 3.5 केली आपण याची स्लीव्ज. बरोबर 3.5च्या खाली असं हे आखून घ्यायचं. तर ही झाली आपली स्लीव्ज. तर हे पेपर पॅटर्न आपलं कटिंग झालं आहे बघा. आणि हे आता कट करून आपण घेऊ शकतो. तर असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.